भाजी विक्री करणारी वृद्ध महिला साळूबाई वाघमोडे ही महिला 27 जुलै रोजी घरी आली नाही. त्यामुळे नातेवाईकांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार जोडभावी पेठ पोलिसांमध्ये दिली होती. पोलिसांनी महिला जाणाऱ्या रस्त्यांवरील CCTV कॅमेऱ्यांची मदत घेत तपास करण्यास सुरुवात केली, तेव्हा संशयित रिक्षा काही ठिकाणी आढळून आली. फुटेजच्या मदतीने शोध घेऊन पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं व पोलीस उपनिरीक्षक नागेश रामदास येडे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये दीपक साळुंखे व विधी संघर्ष बालकांनी साळूबाई वाघमोडे यांना रिक्षा MH 13 CT 5482 मध्ये बसविले. तरटी नाका येथून दोघांनी साळूबाई वाघमोडे यांना पुणे महामार्गाच्या दिशेने नेले. दीपक साळुंखे यांनी रिक्षातच साळूबाई यांच्या तोंडात स्कार्फ कोंबून हाताने गळा दाबून खून केलाय आणि तिच्या अंगावरील दागिनेही काढून घेतलेत. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी दोघांनी रिक्षा लांबोटीच्या दिशेने नेली आहे. लांबोटी येथील पुलावर रिक्षा थांबवली व तेथून सीना नदीच्या वाहत्या पाण्यात वृद्ध महिलेचा मृतदेह फेकून दिला असे नमूद केले आहे. दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 103, 238, 309(6), 61(2) व 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल झालाय. तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.